सध्या कन्या राशीसाठी रवी शनीचा षडाष्टक योग कसा काम करेल? तुमच्याच राशीतून सध्या मंगळाचं पण गोचर होत आहे आणि मंगळ शनी यांची प्रतियुती तर चालूच आहे. आता ह्या मंगळ शनी ह्या प्रतियुतीची झळ आत्तापर्यंत पोचलेली नव्हती, कारण की तुम्हाला मदत करणारा शुक्र जो आहे तो बलवान चालू होता. पुढे 1 सप्टेंबरनंतर शुक्राचं गोचर कर्क राशीतून सुरू होईल. त्यानंतर मात्र कन्या राशीसाठी काही महत्त्वाच्या बाबी असतील ज्या आपण दैनंदिन व्यवहारात आणल्या पाहिजेत आणि कोणत्या कोणत्या काळजी घेतल्या पाहिजेत हे आपण आता ह्या व्हिडिओमार्फत बघूया.
श्री राम.
ग्रहांच्या हालचाली म्हणजे आपल्या आयुष्याचा नकाशा असतो. या नकाशावर सध्या एक असा टप्पा येतो आहे जिथे रवी सिंह राशीत आहे, केतूच्या युतीमध्ये आहे आणि शनी मीन राशीत वक्री आहे. त्यामुळे तयार झालेला आहे षडाष्टक योग. हा योग काहीसा कसोटीचा असला तरी त्याचवेळी तो तुमच्या अंतर्मनाला मजबूती देणारा पण आहे. नोकरी आणि करिअरवरती सुद्धा हा योग परिणाम करतो. या काळात कामाच्या ठिकाणी तुमच्यावरती अपेक्षेपेक्षा जास्त जबाबदारी येतील. वरिष्ठांकडून असं कदाचित येऊ शकतं की ही जबाबदारी फक्त तुम्हीच पूर्ण करू शकता असा विश्वासही दाखवला जातो. पण त्याचवेळी प्रशंसेपेक्षा टीकाही जास्त होतात. सहकाऱ्यांशी छोटे मोठे मतभेद होणे, गैरसमज होणे किंवा ईर्ष्या जाणवते. त्यामुळे वातावरण कधीकधी ताणतणावाचे जाणवते. विशेषतः काय होतं, शनी मीन राशीत वक्री असल्याने प्रयत्नाला विलंबित फळ असतं आणि ही स्थिती तुम्हाला अधिक प्रकर्षाने जाणवेल. कधीकधी असं वाटतं ना की मी इतका मेहनत करतोय पण माझा योग्य सन्मान का होत नाही, मला त्याचं श्रेय का मिळत नाही? आणि याचं उत्तर शनीकडेच असतं. शनी संयम, चिकाटी आणि सातत्य याची परीक्षा घेतो, तर रवी आत्मविश्वास व धैर्यही वाढवतो. म्हणूनच हा काळ कन्या राशीसाठी धैर्य व मेहनतीची कसोटी आहे. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना थोडा विलंब होईल, अडथळे येतील. तुमच्या इंटरव्ह्यूजमध्ये अनेकदा निकाल होऊनही निर्णय पुढे ढकलला जाऊ शकतो. पण काळजी करू नका, हीच विलंबित संधी दीर्घकालीन स्थैर्य देणारी ठरू शकते. जे लोक व्यावसायिक आहेत, उद्योगपती आहेत, त्यांना व्यवसायात रवी शनीच्या षडाष्टकामुळे संवादांमध्ये तणाव व विश्वासाची परीक्षा होईल बरं का. भागीदारीमध्ये मतभेद वाढतात.
लहानशा गैरसमजुती मोठे वादात रूपांतर करू शकतात. कागदोपत्री कामात उशीर होऊ शकतो. सरकारी प्रक्रियांमध्ये विलंब होतो. कर संबंधित मुद्दे अधिक गुंतागुंतीचेही होऊ शकतात. विशेषतः कसं आहे की ज्यांचा व्यवसाय ग्राहक, सार्वजनिक संपर्क किंवा मार्केटिंग यांच्याशी संबंधित आहे ना, त्यांना ग्राहकांचा विश्वास मिळवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागेल. या काळात मोठ्या गुंतवणुकीत उडी मारू नये. नवीन शाखा सुरू करणे किंवा नवे उत्पादन बाजारात आणणे यासाठी ही योग्य वेळ नाही आहे. त्याऐवजी जुन्या ग्राहकांशी थोडं नातं घट्ट करणे, प्रलंबित व्यवहार पूर्ण करणे आणि नियोजन सुधारणे यावरती लक्ष केंद्रित करणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ ज्यांच्या व्यवसायात रिअल इस्टेट, कन्स्ट्रक्शन किंवा सरकारी प्रकल्प आहेत ना, त्यांना या काळात कागदोपत्री विलंब जाणवतो. पण ज्यांचा व्यवसाय सौंदर्य, कला, कपडे, सौंदर्य प्रसाधने यांच्याशी निगडीत आहे ना, त्यांना शुक्राच्या मिथुन राशीतील गोचरीमुळे थोडा लाभही होत असतो. यासाठी मित्रांनो, अष्टक योगासाठी एक शास्त्रीय संदर्भ आहे. षडाष्टकम पापसंबंधम कार्यविघ्नम प्रसाधयेत शुक्रेण सहसंयोगे क्लेशो अल्प शुभम अधिकम. षडाष्टक योग पापदायी ठरतो, कार्यात अडथळे आणतो, परंतु जर शुक्राचा सौम्य संयोग असेल तर क्लेश कमी होतात आणि शुभ परिणाम काही प्रमाणात अधिक वाढतात. म्हणून कन्या राशीसाठी नोकरीत जबाबदारी वाढेल, मान्यता कमी वाटेल, पण चिकाटी ठेवल्यास पुढील काळामध्ये मोठे यश मिळत असते. नवीन नोकरी शोधणाऱ्यांसाठी संधी उशिरा मिळेल, पण ती स्थिर असणार आहे. त्यामुळे उशिरा जरी मिळाली तरी स्थिर असेल ह्याचं समाधान आपण ठेवावं. व्यवसायामध्ये भागीदारी व कागदोपत्री कामात अडचणी जाणवतात आणि मोठ्या गुंतवणुकीपासून दूर राहणं हे पण गरजेचं आहे. ग्राहकांशी तुम्ही संबंध सुधारल्यास जुन्या व्यवहारातून तुम्हाला चांगला फायदा मिळू शकतो. वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनामध्ये अष्टक योग पण बारकाईने परिणाम करतो. संवादाची कमी तुम्हाला तिथं जाणवेल. लहान सहान गोष्टींवरून तणाव होण्याची शक्यता असते. कौटुंबिक वातावरणात थोडे तणावपूर्णता वाटेल तुम्हाला, परंतु प्रेम, संयम आणि सहनशीलता जर दाखवली ना तर नातेसंबंध अधिक घट्ट होतात. अविवाहितांसाठी विवाहाचा विचार थोडा पुढे ढकलला जाणं उचित ठरू शकतं किंवा तो आपोआप पुढेही ढकलला जाईल. आर्थिक स्थितीबाबतीत जर आपण विचार केला ना तर या काळात आर्थिक बाबतीत अनपेक्षित खर्च संभवतो. घर, आरोग्य, वाहन दुरुस्ती अशा खर्चांमुळे थोडी तुमची बचत कमी होईल. त्यामुळे गुंतवणूक करताना फक्त खात्रीशीर व दीर्घकालीन योजना निवडणेच आवश्यक राहील आणि तेच तुमच्यासाठी चांगलं आहे. आरोग्यावरती सुद्धा हा योग बारकाईने परिणाम करतो. ताणतणावामुळे झोपेची समस्या येऊ शकते. डोळ्यांचा त्रास किंवा छोटेसे पोटाचे विकार जाणवू शकतात.
दररोज थोडा वेळ तुम्ही ध्यान करणे किंवा उपासना करणे किंवा चालणे केल्यास मन शरीर दोन्हीवरही चांगला परिणाम होऊ शकतो. हा जो षडाष्टक योग आहे याच्यासाठी पण एक शास्त्रीय संदर्भ आहे. षडाष्टके शत्रुता स्यात् संयोगे वैरकारकः मानहानिश्च रोगश्च क्लेशो दुःखम प्रजायते. बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये षडाष्टकाचं फल सांगितलेलं आहे. जेव्हा ग्रह षडाष्टक योगात येतात तेव्हा शत्रुत्व, मानहानी व क्लेश अनुभवायला येतात. पण या कसोटीनंतर आत्मविश्वास आणि संयम वाढल्यामुळे पुढील काळ यशस्वीही ठरतो. तर कन्या राशीसाठी सारांश काय असू शकतो? हा काळ जो आहे तो शनीच्या कसोटीसारखा आहे. नोकरीत अडथळे, व्यवसायात विलंब आणि कौटुंबिक जीवनामध्ये गैरसमज आणि आर्थिक चढउतार थोडेफार जाणवतील. पण या काळात घेतलेली शिकवणच पुढील काळात तुम्हाला मोठ्या उंचीवर नेऊन ठेवू शकते. संयम, नियोजन आणि आत्मविश्वास हेच तुमचे खरे शस्त्र ठरणार आहेत. कन्या राशीच्या व्यक्तींनी पुढील 15 सप्टेंबर 2025पर्यंत मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व गोष्टींवरती चिंतन करावं आणि त्याप्रमाणे आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये काही गोष्टींचा अवलंब करावा, जेणेकरून तुम्हाला काही गोष्टी सहजपणे पुढे ढकलता येतील, आलेले त्रास पुढे ढकलता येतील, आलेली संकटं तुम्हाला टाळता येतील. हा योग मित्रांनो 15 सप्टेंबर 2025पर्यंत आहे, म्हणजे अजून एक महिना आहे. ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टींवरती आपण थोडं चिंतन करावं आणि त्याप्रमाणे आपल्या दैनंदिन जीवनाचं आपण व्यवस्थापन करावं, जेणेकरून हा महिना आपल्यासाठी फार सुखदायक होऊ शकतो. जास्त करून 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबरच्या काळामध्येच थोडा ताण वाढू शकतो, अन्यथा नाही. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.